रोजच्या पोळ्या जशा बनवतो त्याच्यासाठी पीठ चुरतो तशाच पद्धतीने हे पीठ चुरलेलं आहे आणि त्याची पोळी एकदम पातळसर लाटून घ्यायची. आता त्यानंतर यावर छान असं तूप लावून घ्यायचं आहे. आता तूप लावताना कंजूसी करू नका, हिवाळ्याचे दिवस आहेत, तूप थोडं जास्त लावा. त्यावर कोरडं पीठ फिरवायचं आहे. आता तेही हलक्या हाताने पसरवायचं आहे. त्यावर जिरं टाकायचं, जिरंही सगळ्या बाजूने टाकायचं आहे. त्यानंतर अधरवदर वाटलेली मिरपूड टाकलेली आहे. कुटलेली लाल मिरची टाकायची, याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला गावरानी लसण हा भरपूर टाकून घ्यायचा. तुपावर जेव्हा हा लसण परतेल तेव्हा खूप मस्त याची चव लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कांद्याची पात सुद्धा टाकलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरी टाकायची आणि सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ सुद्धा टाकायचं सर्व बाजूनं. आणि त्यानंतर कोरडं पीठ टाकून हलक्या हाताने बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. जास्तही जोरात लाटायचं नाही, नाही तर खालून पोळीही चिटकेल पोळपाटाला. आता त्याला कट लावायचे आहे तर आणि त्याची अशा पद्धतीने घ रोल हा पाडून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने गोल बनवायचा आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि कोरडं पीठ टाकून हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता लाटताना जास्त जाडी लाटायचा नाही, जास्त पातळी नाही लाटायचा नाही, तर अशा पद्धतीने हा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर लोखंडी तावा ठेवला. तावा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि उलट पुलट करून थोडं थोडं तेल टाकून मीडियम गॅसवर मस्त खमंग लालसर होईपर्यंत खरपूस असा हा भाजून घ्यायचा आहे. बनवायला तर खूप सोपा आहे, खाण्यासाठीही खूप चविष्ट आहे आणि हिवाळ्यामध्ये हा लसुणी पराठा खूपच मस्त आणि आरोग्यदायी सुद्धा आहे. आता दोन्ही साईडनं मस्त भाजून झाल्यानंतर त्यावर अजून थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि चारही बाजूला लावून घेतलं. वरून मस्त कुरकुरीत झाला आणि आतमध्ये छान असे लेअर सुटलेले आहेत आणि तुपासोबत हा लसुणी पराठा खाण्यासाठी खूप मस्त लागतो. तर ही करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि जर आवडली असेल तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हिवाळ्याचे दिवस आहेत, लसुणी पराठा जरूर.